Kolhapur मध्ये गादी विरुद्ध मोदी असा प्रचार मविआकडून केला जातोय. मात्र काँग्रेसचे उमेदवार शाहू महाराजांविरोधात महायुतीनं मोठी खेळी केली आहे. छत्रपती शाहू महाराजांचे पणतू आणि गादीचे खरे वारसदार असल्याचा दावा करत राजवर्धन सिंह कदमबांडे मैदानामध्ये उतरलेत. राजर्षी शाहू महाराज यांच्या गादीचे खरे वंशज आपण असल्याचा दावा त्यांनी केलाय आणि त्याचवेळी महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक आणि धैर्यशील मानेंना मतदान करण्याचं आवाहन त्यांनी केलंय.
मी छत्रपती शाहू महाराजांचा वारसदार आहे, रक्तामासाचा वारसदार आहे. गादीचा मान वगैरे आपल्याला सर्वांना इतिहास माहीत असेल. 1962 साली Kolhapur ला जे दत्तक घेण्याचं प्रकरण गाजले, त्या प्रकरणामध्ये ज्यांना दत्तक म्हणून Kolhapur शहरामध्ये दत्तक घेता नाही आलं, Kolhapur जिल्ह्यामध्ये कुठं दत्तक घेण्यासाठी यांची जागा राहिली नव्हती, त्यांचा गादीचा मान हा विषयच येत नाही.
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
गादीचे वारसदार ते स्वतःहून म्हणतात, जनता ठरवेल की गादीचे खरे वारसदार कोण आहे. मी खरा वारसदार म्हणून मी काही संपत्तीचा वारसदार नाही, मी शाहू महाराजांच्या विचाराचा वारसदार आहे. त्यासाठी मी इथं जनतेला आव्हान करण्यासाठी आलेलो आहे. मी फक्त छत्रपती शाहू महाराजांचा वारसदार म्हणून या Kolhapur शहरातील जनतेला आणि जिल्ह्यातील जनतेला आमचे भारतीय जनता पक्षाच्या महायुतीच्या दोघी उमेदवारांना विजयी करा असं आवाहन करण्यासाठी मी इथं आलेलो आहे.